नमस्कार मित्रांनो, झी मराठीवरील मालिका खूपच लोकप्रिय आहेत. त्यातील कलाकारसुद्धा खूपच सुंदर अभिनय करतात. ते अभिनयाच्या जोरावर प्रेक्षकांच्या मनामनात दिसत आहेत. परंतु लक्ष्मी निवास या मालिकेतील जयंतचा मृत्यू झाला आहे, त्यामुळे काही प्रेक्षकांना मोठा धक्का बसलेला आहे. तर चला जाणून घेऊया काय आहे सविस्तर माहिती. तत्पूर्वी फिल्मी बायोग्राफी या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, मालिकेमध्ये जयंतला जान्हवी ही सोडून गेलेली असते. जान्हवी ही जयंतचा भूतकाळ जाणून घेण्यासाठी त्याच्यापासून दूर गेलेली असते. पण जयंत हा जान्हवीच्या आठवणीमध्ये पूर्णपणे वेडा झालेला असतो. तो गाडीमधून सतत इकडे तिकडे पाहत असतो, जान्हवीला शोधत असतो. जान्हवी ही त्यांच्या वागण्यावरून सोडून गेलेली असते असं त्याला वाटल्यानंतर तो स्वतः दरीमध्ये उडी मारायला जातो व एका दरीच्या ठिकाणी जयंत हा जीव देण्यासाठी जातो, पण तेवढ्यातच त्याचा पाय घसरतो आणि तो दरीतच कोसळतो. आता असा काहीसा प्रोमो झी मराठीने शेअर केलेला आहे. तर हे प्रोमो पाहून प्रेक्षकांच्या लक्षात आलं आहे की जयंतचा मृत्यू झाला आहे. तर काही प्रेक्षक म्हणतात असं फालतू काहीही दाखवू नका, तर काही प्रेक्षक म्हणतात जयंतचा मृत्यू झाला हे खूप चांगलं झालेलं आहे, एकदाच मालिकेतून काढून टाका त्या जयंतला. तर मित्रांनो, जयंतचा हा मृत्यू खऱ्या आयुष्यात नसून ते फक्त या मालिकेत दाखवण्यात आलेलं आहे. तर मित्रांनो, या ट्विस्टबद्दल तुमची काय प्रतिक्रिया आहे कमेंट करून नक्की सांगा. तोपर्यंत धन्यवाद.